नगर तालुक्यातील बाराबाभळी मदरसा या ठिकाणी खासदार निलेश लंके यांच्या हस्ते चारशे एकावन्न झाडांचं वृक्षारोपण सोहळा संपन्न झालाय. बाराबाभळी येथील जामिया मोहम्मद मदरसा या ठिकाणी नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांच्या हस्ते चारशे एकावन्न झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी महाविकास आघाडीतील पदाधिकाऱ्यांसह मदरसा येथील विद्यार्थी उपस्थित होते. ahmednagar शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या बाराबाभळी येथील मुस्लिम समाजाच्या जामिया मोहम्मदिया मदरसा या ठिकाणी महाविकास आघाडीचे खासदार निलेश लंके यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. मदरसा परिसरात चारशे एक्कावन्न झाडांचं वृक्षारोपण लंके यांनी केलं. तर या मदरसामध्ये गेल्या अनेक वर्षापासून दोन हजार विद्यार्थी शालेय शिक्षणाबरोबरच धार्मिक शिक्षण घेत आहेत. या मदरसात विद्यार्थ्यांना गेल्या अनेक वर्षांपासून पाण्याच्या समस्येला सामोरं जावं लागतंय. त्यामुळे खासदार या नात्याने मदरसा येथील पाण्याचा प्रश्न सोडवावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. तर या मागणीला प्रत्युत्तर देत खासदार लंके यांनी आपल्या भाषणातून प्रतिक्रिया दिली. मदरसामध्ये घेण्यात आलेल्या कार्यक्रमाप्रसंगी खासदार निलेश लंके यांनी दोन हजार विद्यार्थ्यांसह सुरू असलेल्या सुरू असलेल्या मदरसाची माहिती घेतली. विद्यार्थ्यांना सोयीसुविधा पुरवण्याची ग्वाही देत उद्भवलेल्या समस्या सोडवण्याचं आश्वासनही दिलं. तर या कार्यक्रमादरम्यान माजी महापौर अभिषेक कळमकर, माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे, मतीन सय्यद, शिवसेनेचे दिलीप सातपुते, शम्स खान, महाविकास आघाडीचे पदाधिकारी यांच्यासह मदरसा येथील विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बारा बाभळी या ठिकाणच्या मदरसा आणि त्या मदरसाचं जे खऱ्या अर्थाने अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करणारी ही सर्व टीम आहे, त्यांच्या माध्यमातून आज माझ्या शुभ हस्ते साडेचारशे वृक्ष लागवड या ठिकाणी लागवडीला शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे. याद्वारे एक वेगळा संदेश समाजासमोर जातोय की एका बाजूला प्रदूषणा दिवसेंदिवस प्रदूषणामध्ये वाढ होत चाललेली आहे. प्रदूषणाला वा जर कंट्रोल करायचं असेल, रोखायचं असेल तर वृक्ष लागवड झाली पाहिजे. अशी वृक्ष लागवड या ठिकाणी झालेली आहे. आणि या मदरशामधून खऱ्या अर्थाने एक असा समाजासाठी आज या ठिकाणी संदेश जातो की हा या पुढील का काळामध्ये धार्मिक एक एकोपा जपणं आवश्यक आहे. आणि या मदरशामध्ये जे जे मुलं शिक्षण घेतात, जे जे मुलं या ठिकाणी शिक्षण घेतात ते मुलं अनाथ मुलं, बहुतांशी मुलं अनाथ आहे, ज्यांना आईवडील नाही, त्यांना कोणाचाच आधार नाही, अशा मुलांना आधार देण्याचं काम आमचे या ठिकाणी हे करत असतात.
अभी ये जो अरबी के तलबा है, इन पकाए और जो तलबा को फोटो लेना है।
म्हणजे खऱ्या अर्थाने अतिशय चांगलं का. आणि या ठिकाणच्या मुलांना प्रत्येक दिवशी सामाजिक एकोप्याची शिकवण या ठिकाणी दिल्याचं मला पाहायला मिळालं. समाजामध्ये जे जाती जातीमध्ये भेद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो, तो भेद कसा कमी करता येईल याची शिकवण या मदरशामधून आज दिलेली मी स्वतः पाहिलेली आहे. त्यामुळे अतिशय चांगला उपक्रम आमच्या मदरसा या ठिकाणच्या सर्वांनी वृक्ष लागवड केलेली आहे. त्यामुळं या पुढील काळात सुद्धा अशीच या ठिकाणाहून आदर्श विद्यार्थी घडो हीच या ठिकाणी सद्भावना व्यक्त.
आज हमारे यहाँ पर शजरकारी झाड़े लागवा झाड़े जागवा का प्रोग्राम हुआ. अल्हम्दुलिल्लाह चार सौ इक्यावन दरख्त जो है तो आज नीलेश लंके साहब को हमने दावत दी थी कि भाई आपके ज़रिए से हमको ये प्रोग्राम करना है और उन्होंने हमारे दावत पर लब्बैक कहा और यहाँ पर आए और उनके हाथों से चार सौ इक्यावन दरख्त लगाने का एक बहुत बड़ा और बेहतरीन कार्य हुआ, जो कि एक बहुत अच्छा अमल है. इस्लाम भी इसकी इजाज़त देता है. तो हम लोग जो है तो जो मेहमान आए हैं उनके बहुत आभारी हैं.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce girls high school, station road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.